नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यातील अनेक भागात पुन्हा मुसळधार पावसाचा इशारा. पुढील तीन ते चार दिवस या जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस, हवामान विभागाचा अलर्ट. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होताना दिसत आहे. मान्सूनने महाराष्ट्राचा बराच भाग व्यापला असून मुंबई, ठाण्यासह कोकणात बुधवारी पावसाचा जोर चांगलाच वाढलेला दिसला. पुढील तीन ते चार दिवसात राज्याच्या विविध भागात दमदार पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यानुसार मुंबई, ठाणे, कोकणसह राज्याच्या काही भागात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. मागील चोवीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भातील काही ठिकाणी अतिवृष्टी झाली. कोकण, गोव्यातही जोरदार वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. मान्सूनने बुधवारी महाराष्ट्राचा बहुतेक भाग, कर्नाटकचा उर्वरित भाग, तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिशातील काही भागात प्रवेश केला आहे. या पावसाचा अमरावती आणि बुलढाणा या जिल्ह्यांना सर्वाधिक फटका बसला. सुमारे एक्केचाळीस हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले असून उन्हाळ्यातील पिकांचा हातीतोंडी आलेला घास निसर्गाने पळवला. सर्वाधिक नुकसान झालेल्या जिल्ह्यांमध्ये अमरावती, बुलढाणा, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांचा यात समावेश आहे. तसेच पश्चिम बंगालचा उर्वरित भाग व्यापला असून पुढील दोन दिवसात छत्तीसगड, ओडिशासह ईशान्येकडील काही राज्ये, पश्चिम बंगाल आणि सिक्कीमच्या काही भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. ओडिशाच्या किनारपट्टीजवळ बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. हा पट्टा हळूहळू उत्तरेकडे सरकेल आणि उत्तर बंगालच्या उपसागरावर तीव्र दाब क्षेत्र निर्माण होईल. यामुळे पश्चिम बंगाल व ओडिशात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.